बाळा त्याचा कण खरकना, त्याच्या काळजामध्ये लाजाळूची संवेदना. बाप तलवार ढाल, बाप पेटते मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप जणू की जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातील थेंब तुम्हा दिसणार कसा. बाप घराचा तो पाया, आई कडस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा ढासळते घर. बाप झाला रे म्हातारा, त्याचा बनावे आधार, नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर. ऐसी कौन सी चीज है जो दुनिया में नहीं मिलती? सब कुछ मिलता है, माँ बाप नहीं मिलते. आणि म्हणून त्यांना सांभाळा, त्यांच्यावर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला, त्यांचा दवाखाना करा, त्यांना भामट्यासारखं घरात ठेवू नका, त्यांना मालक म्हणून घरामध्ये ठेवा. लागेल ते खायला द्या, लागेल ते प्यायला द्या, भेटेल तसे कपडे द्या, हजार पाचशे खिशात टाका, जा बाबा फिरा जसं पटेल तसं. मुलगा तो नसतो जो बापाच्या पैशावर मजा मारतो, मुलगा तो असतो जो स्वतः कमवतो आणि आपल्या बापाला मजा मारायला लावतो. अशांच्या पदरामध्ये पितृदोषाची संकल्पना कधी.